दिसत तसं नाहीये भाई,
बोल सूरज काही.
दिसत तसं नाहीये,
गाईज, खरंच डेंजर आहे असं मला वाटायला लागलं, याच्यामुळेच मी खात नव्हतो. त्यांची कंडिशन बघा, ही तर बघा,
दिसत तसं नाहीये.
ही तर रडायला लागले गाईज. आता आपण बघायचे डोळे पण बघा. अरे बघ बघ तर भाई, हे तर दाखवायचे आपल्याला चॅलेंज मध्ये काय होतंय. गाईज, कंडिशन बेकार इकडे.
गाईज, माझ्या घरी येऊन याला तोंड धुवायचंय. लाज वाटते का? घरून तोंड धुवायला काय झालं तुला? हा, घरून तोंड धुवायला काय झालं?
मग हे काय घरून नाही मग काय?
धु घे फेस वॉश दे आणि लाव थोबाडाला थाप. ॲडव्हर्टाइजमेंट कर. हां guys, this face wash is so good.
त्यात पण नाही आहे ना भाई.
खतम हो गया मेरे घर का. इथं कुठं लावतोय? छी छी, आई ग, लाज वाटते का?
वेगळं काय तरी वाटत.
अंबाबाईचा टीका नीट लाव ना. आमच्या घरचं पांढरं भूत ओमकार आंधळे. कसं वाटतंय?
गार गार फॅन चालू आहे ना.
बाय, येऊ नको वापस. तर गाईज, आम्ही आज करतोय Jolo chips challenge. This is खूप डेंजर आहे. आणि हे एवढं सामान आणलं, पिशवी खाली आहे.
तू पण खाऊ लागतो लागून लागून याचे चोरून तू खाऊन घेशील.
हा, तुला नाही देणार, खाऊ नको मम्मी.
एवढंसं चाललं हे खायला, त्याच्यात आईस्क्रीम असते त्याशिवाय नाही.
आई
तू खाऊ शकते ना.
थांबा, खोलू नका, आपल्या ह्याच्यात खोलायचं, व्हिडिओ चालू मध्ये.
ए गपरे गपरे, बघू तर ते काय.
वासाच्या मागचं आहे, काय लिहिलंय?
वा वा.
एक जोलोची
हा, एक JoloChips दोनशे कितीच आहे?
हिला ना असं खाऊ घाल ना, उठलीच नाही पाहिजे.
आणि ते फक्त एकच तुकडा आहे, एक किंवा दोन तुकडे.
हिला ना इतकं खाऊ घाल ना, उठलीच नाही पाहिजे दवा.
हा, हिला आता जागाच नाही आली.
डोक्यातच काय.
नमस्कार गाईज,
मी कुठे गेलो?
ओमकारच्या चॅनलमध्ये
आम्ही आज करतोय
मी कुठे गेलो?
तू हरवलास chip.
जोलो JoloChipsChallenge. आणि चॅलेंज मी नाही करत, चॅलेंज हे लोक करणार आहे. एक आम्ही काढून घेतलेलं आहे ह्याच्यात नाही एवढं. तर गाईज, आता हे करणार आहे चॅलेंज. मी येतो साईडला.
ओ या, ओ yes,
Oh my God.
थांब.
ओ येस.
तर बघू शकता तुम्ही,
वन.
ए
हे असं दिसतंय लाल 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 थोडं.
हा, दाखव रे. गाईज, हे बघा, हे असं दिसतंय. आता हे चॅलेंज चालू करणार आहे.
ए तुकडा दे थोडा, तो तुकडा दे मला.
जर या ब्लॉगला शंभर लाईक आले तर मी पण हे चॅलेंज करणार
ए
नका, नाही अजिबात नाही, अजिबात नाही.
नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगवर.
तर स्टार्ट करूया.
हा, थांब. One two three start.
नऊशे त्रेपन्न, नऊशे
तर गाईज आता आपण चॅलेंज स्टार्ट करतोय. वन टू थ्री स्टार्ट. खा
माझी काय वाट बघतो तू पण काकी.
खा. मजा येणार आहे काय द्यायची, कारण त्याने तिखट ए हिने संपवलं. कसली बेकारी मरशीन लवकरच मरणार आहे गाईज.
मस्त आहे टेस्टला. वा
सूर्य काय पकापक.
ते हळूहळू तिखट लागतं.
हा विषय त्याचा नाही, जे सगळ्यात लास्टला हे पेन ते
थांब,
गाईज बघू शकता हिची हालत आता हललेली आहे.
जास्त तिखट नाही येत.
खूप आहे खूप आहे. अरे तू काय दाखवतोय
कसं वाटतंय
स्वर्गात?
गाईज? हे बघा
पचास रुपये का डोर आहे.
तुला तुला इकडं बघ गाईज, ह्याचे डोळे बघ, इकडं बघ, इकडं बघ, अरे इकडे बघ तर.
रुमाला
माझा प्यायचा जो पण माझा पिल तो हारला.
पाणी
हे बघू शकता, पाणी पण नाही, पाणी नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
जो जो ज्यांनी जर माझा पिला ना तर मग तो हारला. आता असं
उड्या मार.
दिसत तसं नाहीये भाई,
बोल सूरज काही.
दिसत तसं नाहीये,
गाईज खरंच डेंजर आहे असं मला वाटायला लागलं, याच्यामुळेच मी खात नव्हतो. त्यांची कंडिशन बघा, ही तर बघा,
दिसत तसं नाहीये.
ही तर रडायला लागली गाईज आता. आपण बघायचे डोळे पण बघा. अरे बघ बघ तर भाई, हे तर दाखवायचे आपल्याला चॅलेंज मध्ये काय होतंय.
नाही खायला पाहिजे होतं. तसंच खाल्लं.
गाईज कंडिशन बेकार. इकडे कसं वाटतंय तुला?
गार गार
फाटली ना.
हा पूर्ण मसाला नाही रे.
करू नका गाईज, करू नका,
बिलकुल करा, बिलकुल करा. मला तिकीट पडलं नाही पण.
काय पण करायचं का रे?
हा
का आपण नाही खायचं मजा.
रडू नको.
तो कान का पकडतोय ते?
काळजा वाफा निघतात.
इकडं बघ,
धूर येतोय तिखट
मला तिखट नाही वाटलं पण.
आता आता बरं वाटतंय.
बरं वाटतंय म्हणजे तिखट नाही लागत आहे?
नाही.
नाही
नाही.
काय काय पाच मिनिटाची माझे
नाही, जी बाकी चढली
घेत का नाही मग असं गोष्ट.
पण रिॲक्शन यांचे खत्री होते. पाचशे रुपये माझे गेलेले, फायदा झालाय थोडाफार.
दे पिना.
अरे भाई, फोन मग कुठून निघते?
यांचे भांडणं चालू आहेत गाईज आता. तू माझा पी, मी पी.
आणि बिचाऱ्याने बघा ना केवढं आलं, फक्त एवढंस.
हा मग जरा मजा आली तर पाहिजे.
चॅलेंज चॅलेंज असतं ना ते.
मोठं पण आणलं असतं ते नाही, ते माझ्यासाठी. एकमेकाला द्यायला लागले ते माझं चॅलेंज हरतील नसता.
जाऊ दे, मी पिऊन टाकतो मग.
करू नका, हालत लय खराब होते. जिरली माझी इथंच. आयुष्यात कधी करणार नाही. घे ना भाऊ, घे, जिंकू दे मला, काही गरज नाही.
त्याचा असर केलं तर कोण पेणार मग?
काय त्यांची हालत आता डेंजर झालेली आहे, पण अजून पण कोणी माझं पिलेलं नाही.
ओव्हर ऍक्टिंग नाही करत काय, ओव्हर ऍक्टिंग
पण अजून पण कोणी माझा पिलेलं नाही, म्हणजे कोण हारलं नाही, कोण जिंकलं पण नाही.
over acting ओव्हर ऍक्टिंग नाही करते काय. रिअली खूप डेंजर आहे, खूप. तुम्ही डोळ्यातून पाणी येऊ शकते.
तुला काय म्हणायचं, डेंजर आहे लय?
मुंग्या येते डायरेक्ट.
तुला डोक्यात मुंग्या यायला लागल्या. तर गाई सुरतच्या आता फार डोक्यात मुंगे यायला लागले ते, त्या डोळे पण बघू शकता तुम्ही, एकदम लाल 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 झाले ते.
चायनीज जुडे झाले
हिला कसं काय होत नाही मला हेच समजत नाही.
I am strong.
हा कसला स्ट्रॉंग, डोळ्यात पाणी यायला लागले आणि स्ट्रॉंग. अरे माझा प्या कोणी तरी.
नाही.
हा झालं तुझं सर?
झालं माझं. हा,
नाही झालं,
जिंकले मी गाईस. झालं
जिंकले नाही अजून. हे बघ दोन्ही पण माझा असंच आहे. तो पण नाही पेला, ही पण नाही पेली, अजून कोण हरलं पण नाही, कोण जिंकलं पण नाही.
तर पण पिऊ दोघांच्या बाजूने पितो.
झालं. थोडं जळजळ केली
कमी झालं.
डोक्यात कसं होतंय?
गर गर.
मुंग्या येते डोळे.
तर यांनी आता लय कमी केलं
हा
तिखट.
तुला काय म्हणायचंय बा? तुला खायचं का ते?
आ हा मग तो खायचं खाल्लं की एक तुकडा.
हा यांची कंडिशन बघ, कसं वाटलं तुला त्या तुकडा खाल्लं?
हा काय नाही, जास्त नाही वाटलं. मला वाटतं मोठं तुकडा खायला पाहिजे होता.
हिनी खाल्ला ना, हिनी तर पाच मिनिटातच संपवलं सगळं.
पाच मिनिटं लय चालले रे. एक दोन एक दोन सेकंड मध्ये खालून टाक.
हा हा ना,
जय हो जिंदा मरण नाही.
नाही, मला जिंकायचंय.
गाईज हा बोलतोय माझा पिऊ, मला पण पिऊ दे पटकन.
ए, तू माझा आहे,
पण ए, तो नाही तुझा.
तो माझा आहे, माझा आहे.
अरे हा वाला माझा आहे, दे इकडं. तर गाईज ह्यांनी अजून पण माझा पिलेला नाही, पण आता यांची कंडिशन जरा स्थितीवर आली.
अरे भाऊ, टाइम
तुला कसं वाटतंय?
अति बेकार, डबल अशा पिढी खाणार नाही.
आ, तू मी एस एम एस
तर गाईज आता आपण त्यांना विचारू, एक दोन तीन मिनिटं झालेले आहेत आता त्यांनी खाऊन, आता त्यांना विचारू की त्यांना कसं वाटत होतं. सूर्य तू सांग, तुला काय वाटतं खाऊन?
आता जरा कमी झालंय. मग खाल्ल्याद्वारे कानातून डायरेक्ट नाकातून धूर, लय धूर निघला.
गाईज, माझं तर पोटच झणझण होते आता, उलटे सारखंच गेले.
तू थांब, तुला चान्स आहे ना, आता सांग काय आहे, सांग ना.
गाईज, पूर्ण हे जळलंय सारखं वाटतंय पोट, कानातून डोळ्यातून अख्खं पाणी येतंय
धूर
गाईज तिथं शेंबूड बाहेर, शेंबूड पण बाहेर यायला लागलाय.
सगळं नाकातून पाणी, डोळ्यातून पाणी.
आणि पोट झोमतंय.
सूरज आता कसं वाटतंय आता?
चुकून डोळ्यात बोट घालू नये.
आता जरा कमी झालंय नाही का?
तरी पण अजून दोघांनी पण हे पिलेलं नाही. हे दोघांमध्ये पण खूप ताकद आहे, पण बघू अजून किती वेळ नाही पिते. शेवटपर्यंत पितीन तर नाही पिलं तर मी पिणार.
नाही झालं.
मी पण प्यानार.
नो,
हा नाही यांनी पिलं तर आम्हीच पिणार.
आम्ही सोबत येऊ.
हा, सोबत तसं मग हरलो कोण जिंकलो कोण हे कसं कळणार?
तुला पैसे दिले पाचशे रुपये
हा बा पैसे विषे ह्याच्या आधीच पाचशे गेलेत ना, हे म्हणजे पाचशे भेटत का?
चॅलेंज हा.
आधीच पाचशे गेले.
नाही नाही, लेडीज फर्स्ट नाही.
लेडीज
ए हा लेडीज फर्स्ट.
लोक काय म्हणतील, एक पोरगी हरली एका पोराकडून.
त्याच्यामुळे मी पेत नाही ना बघ.
काय बुद्धी राव तुमची.
भांडणं चालू आहे तर बोलतोय पी पी पी, मला पण पिऊ दे. हे यांच्या चॅलेंज मध्ये नसून मी हे माझा पिलोय.
नाही, अजिबात नाही, नाही नाही, हे पिलंय.
हिने हिने पिलंय आधी, हिने पिले.
ए भाई नाही, विनर ठरले माझ्यासाठी आहे.
हा ही बघा, ही ही पिली
हारली
ते बिचाराने आता पिऊन
आणि ही हरली, ही पिली आणि ही बाहेर आता
हे बाहेर जाऊन पिऊन आली, बाहेर जाऊन
नाही नाही
हरली आहे, ही हरली आहे.
पिऊन आली हे.
चल मेटे.
हा मी जिंकलोय.
हा गाईज
नाही
हे बाहेर मी
हा जिंकलाय.
नाही गाईस, नाही गाईस, तेव्हा शपथ मी नाही पिलं, मी नाही पिलं.
जिंकलोय, हे बाहेर हे बाहेर जाऊन पिऊन आली, मी जिंकलेलो आहे.
ह्याने पिलंय, ह्याने पिलं आणि ह्याने कधी पिलं मला पण कळालं नाही.
गाईज हिने पिलंय, मी नाही पिलो, हिने पिले.
चॅलेंज मी जिंकलोय आणि मी जिंकलोय चॅलेंज.
तुम्ही बघितलं असेल ब्लॉग मध्ये हिच्या काहीच रिॲक्शन येत नव्हते, तरी मी म्हणतोय असं का
संबंध काय
हे बाहेर जाऊन पिऊन आली.
होत होतं.
संबंध?
हा
बरोबर चिटिंग करताय.
हे मी जिंकलोय.
<laughs>
नाही, हे बघा गाईस, मला माहिती मी पिलं नाहीये.
तर गाईज हिने ते माझं पिऊन ही चॅलेंज हरलेली आहे.
So I am the winner.
Guys असलं का चिडायचंय मग आम्हाला?
विनर भेटलाय जाऊ दे, मी जिंकलोय.
ए ए ए नाही,
हा
ही पिऊन ही बाहेर जाऊन पिऊन आली.
चल निघ, ए निघ. नाही बाबा, चिटिंग करताय तुम्ही. नाही, चिटिंग करताय. <laughs> मी जिंकल नाही, सोबत पाहिजे.
तर गाईज नाही दोघांनी पण नाही पिलेलं आहे, ते एक्स्ट्रा आणलं होतं ते मी पिलेलो आहे.
मग कशाला बोंबललास?
आणि हे दोन्ही पण इथं आहे, पण हे आता दोघं पण प्यायला तयार नाही. आणि यांचे आता ते खाल्लंय ना ते JoloChips, त्याची काही पावर पण राहिलेली नाही, त्याच्यामुळे यांना मीच बोलतोय की आता प्या.
थंड व्हायला. चल गाईज, आता आम्ही चॅलेंज संपवतोय आणि आम्ही दोघं सोबत पितोय, कारण की आम्ही दोघं विनर आहे.
हा गाईज दोघं पण विनर आहेत, कारण दोघांनी पण पिलेलं होतं. आणि इकडं आपू मजा घ्यायचं
Let go.
बापरे, त्या ठिकाणी दादा जिंकलेला आहे, दिदीने पेला आहे.
ते. हा दीदी ते हे हे वालं पिलेलं आहे.
तुम्हाला वाटतं दादा तर दीदी जिंकणारच नाही.
अहो दोघांनी पण नाही ना पिलं पण.
आता प्या.
तर गाईज, तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असेच तुम्हाला माझ्यासोबत जर याचे ब्लॉग बघायचे असेल तर प्लीज कमेंट करा, comment.
Bye bye guys, blog कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.